मुंबई (दादर) येथे सभासदांसाठी सेकंडरी भवन चंद्रकांत पाटील सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज credit society limited, Mumbai या पतसंस्थेची 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी परेल, मुंबई येथे राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सभागृहामध्ये संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सभेसाठी मुंबईसह अनेक जिल्ह्यातून सभासद उपस्थित होते. सभासदांच्या अनेक दिवसांच्या मागणीनुसार मुंबई या ठिकाणी संस्थेचे स्वतःचे एक सेकंडरी भवन असावे, जेणेकरून मुंबई बाहेरून येणारे सभासद किंवा त्यांचे पाल्य यांना मुंबईमध्ये राहण्याची सोय होईल आणि संस्थेचे प्रशासकीय कार्यालयही प्रशस्त असेल. या अनेक दिवसांच्या मागणीला संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले व सेकंडरी सर्वांचे स्वप्न सध्याच्या संचालक मंडळाने सत्यात आणले. मुंबईच्या मध्यवर्ती दादर या ठिकाणी शासनाच्या सहकार खात्याच्या माध्यमातून चार मजली सेकंडरी भवन घेण्याबाबतचा ठराव सर्वानुमते सहमत करण्यात आला. यामुळे सर्व सभासदांनी 50व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पदाधिकारी व संचालक मंडळाचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. या सर्वसाधारण सभेत मेडिक्लेमसह सभासदांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे अध्यक्षांनी अभ्यासपूर्ण दिल्यामुळे शंकांचं निरासन झाले. संस्थेचे ग्राहक भांडार सुरू करण्याचाही देखील ठराव यावेळी सर्वानुमते सहमत करण्यात आला. कर्ज मर्यादा 35 लाखावरून 50 लाख रुपये करण्यासह नवीन पर्यटक कर्ज 5 लाख रुपये देण्याचाही ठरावही घेण्यात आला. संस्थेच्या या सर्व 1 नोव्हेंबर रोजी सुवर्ण महोत्सव कार्यक्रम कालिदास नाट्य मंदिर, इंदिरा गांधी क्रीडा संकुल, मुलुंड पश्चिम, मुंबई येथे संपन्न होणार आहे. तरी सर्व सभासदांनी सपत्नीक या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, असं आवाहन यावेळी चंद्रकांत पाटील यांनी केले. 50व्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी माननीय चेअरमन श्री चंद्रकांत पाटील यांनी संस्थेच्या सुरू असलेल्या विविध योजनांविषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे भविष्यात सभासदांच्या हिताच्या नवनवीन योजना आणून सभासदांना त्यांचा कसा फायदा होईल यासाठी याविषयी मार्गदर्शन केले. सभासदांनी संस्थेकडे ठेवलेल्या एक एक पैसा हा सुरक्षित राहील याची ग्वाही या प्रसंगी अध्यक्षांनी दिली. सहसचिव सतीश माने यांनी सभेचे प्रास्ताविक करून सर्वांचं स्वागत केले. उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे यांनी ताळेबंद मांडला. सचिव किशोर पाटील यांनी आर्थिक वर्ष 2024-25चा हिशोबाचं वाचन केले. खनिजदार सतेज शिंदे, तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे, संचालक पांडुरंग कनसे, भाऊसाहेब आहेर, जगन्नाथ जाधव, प्रमोद देशमुख, अजित चव्हाण, सचिन नलवडे, तुकाराम बेनके, गोविंदराव सुळ, पंकज सिंह, शकील अन्सारी, वनिता भोसले, जयश्री गव्हाणे, वैशाली बेलोसे या संचालकांविषयी परिपत्रकेवरील एक एक विषय सभेपुढे मांडले व सभागृहातील सर्व सदस्यांनी ते ठराव सर्वानुमते त्यास मंजुरी दिली. सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. शेवटी राष्ट्रगीताने सभेची सांगता करण्यात आली.